छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर काढून टाकण्यात यावी यासाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दल व तसेच संपूर्ण हिंदू संघटनेने एकत्र येत हातगाव तहसील कार्यालयासमोर निदर्शने केली असून त्यानंतर ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे तरी सरकारने आमच्या आंदोलनाची दखल घेऊन त्वरित औरंगजेबाची कबर काढण्यात यावी अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदारामार्फत पत्र देऊन इशारा देण्यात आला तुषार कांबळे सह सत्यप्रभा न्यूज नेटवर्क नांदेड या कुरूं? हत्यारा औरंग्याने मठ मंदिर उद्ध्वस्त केली होती आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजाला चाळीस दिवस वेगवेगळ्या यातना देऊन या औरंग्याने क्रूर असा वध केल्यासारखं केलं आमच्या छत्रपती संभाजी महाराजाचं आणि या काही राजकारणी लोकांनी पूर्वीच ती कबर हटवायला पाहिजे होती मध्ये असलेली ती कबर आम्ही निवेदनाच्या माध्यमातून सरकारला विनंती करतोय की या औरंग्याची कबर येत्या काही दिवसामध्ये आपण हटवावी अन्यथा अयोध्येविषयी जशी कार सेवा निघाली होती अयोध्येमध्ये तशीच कार सेवा छत्रपती संभाजीनगरला निघेल आणि ती कारसेवा औरंग्याच्या कबरीवर धडकेल आणि त्या कबरीला आम्ही जमीन दोस्त करू असं या माध्यमातून सांगतो सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो की येणाऱ्या काही दिवसामध्ये एका महिन्यामध्ये जर तुमच्यानं जर हो शक्य होत नसेल कबर हटवणं तर बजरंग दलाला विश्व हिंदू परिषदेला आणि सर्व तमाम हिंदू बांधवांना छत्रपती संभाजी महाराजांच्या मावळ्यांना सगळ्यांना माहिती आहे की कशा पद्धतीनं ती कबर हटवायची ते आम्ही हटून दाखवू मध्ये आहे सरकारला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना येणाऱ्या काळात एक महिन्याचा अवधी आम्ही त्यांना दिलेला आहे एक महिन्याच्या आत तुमच्या कबर हटली नाही तर अन्यथा जशी कारसेवा झाली आणि कारसेवा झाल्यानंतर सर्व हिंदू बांधव अयोध्येत गेले अयोध्येत जे बाबरी ढाचा होता जो बाबर कुठल्या गावचा होता काही माहिती नाही पण तो आला इथे बाबरी मस्जिद केली आणि सर्व हिंदू बांधवांनी एक निश्चय केला की ती बाबरी मजू मस्जिद उद्ध्वस्त करायची आणि सर्व हिंदू बांधवांनी ती बाबरी मस्जिद उद्ध्वस्त करून दाखवली तशीच वेळ आता छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊ नये आमची सरकारला विनंती आहे कायदा सुव्यवस्था आम्हाला बिघडवायची नाही आणि महिन्याच्या आत तुम्हाला अल्टिमेट अल्टिमेटम देत आहोत बजरंग दला मार्फत महिन्याच्या आत जर आपण ती कुरक्रमी जे औरंगजेब आहे त्याची कबर जर नाही हटविली तर बजरंग दल विश्व हिंदू परिषद व अन्य हिंदू संघटना रस्त्यावर उतरेल आणि छत्रपती संगाजी संभाजी महाराज नगर मध्ये जनसैलाब उठेल आणि त्या औरंगजेबाची कबर जी आहे ती नेस्तनाभूत करण्यात येईल एवढी मी सरकारला विनंती करतो